आपटा कोळीवाडा मानाच्या पालखीचा.
एकविरा माते की आई माऊलीचा. नमस्कार, जय एकविरा, जय शिवराय. माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. चैत्र महिना म्हणाला तर ओढ लागते ती म्हणजे आईच्या भेटीची. यंदा आपटा कोळीवाड्याचा मान आहे. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, आपटा कोळीवाड्यामध्ये गेलो होतो, तिथं आपण सबीना पाहिला, म्हणजे आपटा कोळीवाड्याची मानाची पालखी गावामध्ये फिरली. आज आहे 4 तारीख आणि आज 4 तारखेला कार्लेगडावर पालखी पोहोचणार आहे. तर तो सर्व पालखी सोहळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आणि मानाची पालखी तर आपल्याला बघायला भेटेल, त्यासोबतच दुसऱ्या पालखी आलेल्या म्हणजे दुसऱ्या कोळीवाड्यातले पालखी आलेल्या त्या देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर कमेंट बॉक्समध्ये जय एकविरा लिहायला विसरू नका. टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. जय एकविरा. चला, 2ला फक्त 15 मिनिटं आहेत आणि पोचलो आमच्या सोसायटी करंजा सोसायटीची. तर आपण बाईक पार्क केली आणि आता शोधायची आहे ती आपटा कोळीवाड्याची पालखी, म्हणजे तिथून त्यांच्यासोबतच आपण गडावरती चढण्याचा प्रयत्न करू, कारण भरपूर गर्दी असणार आहे आणि तीच सर्व जल्लोष तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. टाइमपास न करता जाऊया आता लवकर. आणि इकडे पार्किंग वगैरेचे नियोजन आहे ना, एक नंबर केलेलं आहे. कारण का माहिती आहे, कार पार्किंग, टेम्पो पार्किंग already बाहेरच ठेवलेले आहेत आणि फक्त बाईक आणि रिक्षा सोडतात आतमध्ये. मस्त पार्किंग केलं आहे आणि पोलीस वगैरे बंदोबस्त मजबूत आहे, काय टेन्शन नाही. म्हणून इथं सर्व एकदम रिलॅक्स वाटते, गर्दी नाही वाटत गाड्या नसल्यामुळं. आपल्यासमोर बघतोय आपटा कोळीवाड्याच्या मानाची पालखी. आपण पोचलो आता जिथं आपटा कोळीवाड्या मानाची पालखी ठेवण्यात आली आहे. ऑर्केस्ट्रा बघताय, काल फुल धमाल उडवली होती यांनी 3 तारखेच्या रात्री. आणि आपल्यासमोर बघताय आपटा कोळीवाड्याच्या मानाची पालखी. पहिल्या दिवशी आपण जेव्हा सबीनाला गेलो होतो तेव्हा तुम्ही बघितली पालखीच्या वरती श्री हनुमानजींचा मूर्ती ठेवण्यात आली होती आणि दुसऱ्या दिवशी अयोध्येमधला राम मंदिर ठेवण्यात आला होता आणि तिसऱ्या दिवशी श्री खंडोबा देवाची मूर्ती ठेवण्यात आली होती. आणि आता तुम्ही बघताय सिंहावर बसलेली माता, भरपूर सुंदर मस्त सजवलेली आहे पालखी बघा. आणि सिंहाला असे पंख दाखवलेत, एकदम सुंदर पालखी आहे. आणि आता थोड्याच वेळात आपली पालखी निघेल आपल्या कार्ले गडावर जाण्यासाठी आणि तोच सर्व उत्साह जल्लोष तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. फुल गुलालच गुलाल असणार आहे. आपटा कोळीवाड्याच्या मानाच्या पालखीचा एकविराईचा मुकुट ठेवण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच सर्व कुटुंबांचे कुलदैवत ठेवण्यात आलेले आहे. आणि समोर बघते सुंदर आईचं मुकुट.
चंदनाचे ओटे कुंकूचे सेरा हिरा मुकुट शोभ शोभला रुजुते रुक्माया चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, प्रसन्नाते मन कामना. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर बंधना, सर्व सुंड वक्रतुंड त्रिनेत्र, रहा समता वर्ताई सकला, संकटी परवावी निर्वावी रक्षावी सुवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शनाते मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर परवर बंधना, तुंड त्रिनेत्रा रहा.
आपटा कोळीवाडा मानाच्या पालखीचा, आपटा कोळीवाडा मानाच्या पालखीचा.
आहे.
हॅलो, हॅलो, आदेश उपी, आदेश उपी कुठे असतात त्यांनी स्टेजवर यावे. आदेश उपी.
आकाश वकील कुठे असेल त्यांनी पालखी जायला यावे तुरंत.
आणि आपटा कोळीवाड्याची पालखी निघालेली आहे आणि मॅडी आणि मी पहिले वरती जाऊन जागा पकडतो, कारण का आपटा कोळीवाड्याच्या टी शर्ट 3000 आहेत. ते 3000 पब्लिक गाड्यावरती गेली तर उभा राहायला जागा नाही भेटणार नाही, म्हणून आधीच जाऊन जागा पकडतो. बरोबर ना मॅडी?
बरोबर, एकदम बरोबर.
चला जाऊया.
सगळे दमलोय.
मित्र, नवी मुंबई मानाची पालखी. काय जय एकवीरा. पाण्याची सेवा करण्यात आले नवी मुंबई मानाच्या पालखी तर्फे. बघा मित्रा, जय एकवीरा. आपल्या समोर आहे चौल आग्राव पहिली मानाची पालखी.
व्हायचंय. थोड्या वेळातच या ठिकाणी भयंकर गर्दी होण्याची दाट शंका. बॅरिकेड्सच्या बाहेर आपण उभं राहायचंय. कोणीही
मित्र भेटलेत आपल्या. तर काय मित्रा, नाव काय? प्रशांत. वेदांत. वेदांत कुठून? विले पार्ले. विले पार्ले पण आपले व्लॉग जातात. ठीक आहे, धन्यवाद ओळख दाखवल्याबद्दल. जय एकवीरा. क्लायमेट बघा कसला झालाय आणि पाऊस थोडाफार शिरशिरतोय.
पालखीच्या दर्शनाच्या इथून खाली गडावरनं पायथ्याच्या दिशेला मार्गस्थ व्हायचंय. गडावर भयंकर गर्दी होण्याची दाट शंका आपल्याला.
तुफान गर्दी आणि तुफान पाऊस.
आणि टोपी गेली, एकाचा मोबाईल गेला.
टोपी गेली, एकाचा मोबाईल गेला. लांब टेन्शन मध्ये होता तो.
ए दिवेश, तुझी टोपी गेली.
वाट लागली ना. चलो ए गर्दी आहे जाम. वरई कर्जत वरना पालखी आले बघा. सुंदर आईचं रूप आपल्याला बघायला भेटतंय. मस्त पारंपरिक गाणे बोलत बोलत चाललेत सर्वजण. ही बघा. हा आय जय एकवीरा. चला हा चला, आपल्या गावातलीच पालखी आहे. नमस्कार, जय एकवीरा, जय एकवीरा.
सगळं सुक आहे त्यांना आपण वल्ल चाललंय.
सांगते काय,
पण आताच्या अगोदर तिकडे
क्लायमेट बघा काय झालंय, जबरदस्त क्लायमेट झालाय. मागाशी पालखी पोचवताना त्याला ऊत आलेला,
कोणला पावसाला
याला पावसाला. मेन म्हणजे काही मोबाईलची भीती वाटते ना.
तरी पण एकाचा गेला मोबाईल आणि माझी टोपी.
हा एखादा मोबाईल पडला असा आहे, याची टोपी पडली, भीती वाटते मोबाईलची. इलेक्ट्रॉनिक वस्तू एकदा पाणी गेला का खपला वाट लागली. आणि एवढा डाटा आहे फोनमध्ये ना, 1 TBचा फोन आहे, 300 GB बाकी आहे. ठीक आहे, आणि आजचा डाटा मी काउंट नाही केलाय, असा विषय आहे. सो मी रिस्क नाही घेऊ शकत. आणि नवीनच फोन आहे, आणि फोन कोणता आहे माहिती आहे ना, शेटचा फोन आहे.
हो नाही तर आठवडे घ्यावा शेटला.
<laughs> शेट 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 बाबा खाईल मला. चला जय एकविरा.
जय एकवीरा.
आता चाललो
नाही, मगाशी आलतो, पाऊस परत होता, टेम्पो नव्हतो.
बरं आहे, आमचा आमचा गोविंदा झाला. ठीक आहे चला, हे बघा आवाज दिला बघा तुम्हाला. चला जय एकविरा. आपल्या गावातली पब्लिक भेटले, धीरज आहे, रितू आहे, हितेश आहे. नमस्कार, जय एकविरा. आता वरती झालेत गाड्यावरती. ठीक आहे, जा आरामात जा, पाय सटकते, आरामात जा. जय एकविरा. हा जय एकविरा. जय एकविरा दादा, काय नाव काय? आर्यन कोली. कुठून? केलवणे. चैत्र महिन्यामध्ये पालखी सोहळ्याला आल्यानंतर एका ग्रुपची कायम आठवण येते, ती आहे नवरंग गँग नवापाडा. म्हणजे लग्ना अगोदर आमचे नवरंग गँग सोबत चांगले संबंध होते. म्हणजे पार्थ माझा मित्र, ओमकार, हे सर्व त्यांचा पप्पा सांच्या नवरंग गँग आहे त्यांची. त्यांच्यासोबत आम्ही लहानपणीपासून म्हणजे 8वी 9वी पासून येत होते. आज जात होतो तेव्हा मला त्यांची आठवण आली, कारण का मध्ये थोडा बंद केलं, म्हणजे गावातल्या गावात आपण फिरत होतो ना पालखी. आता चालू केलाय, म्हणजे या वर्षीपासून मी सोसायटीमध्ये मी पार्किंगसाठी गाडी घेण्यासाठी आलो, तर नेमकी बघा नशीब बघा, यंदा ते पालखी घेऊन इकडे आलेत. आणि आपले पाठी दिसतात सर्व माझ्या सुंदर आईसा, हे बघा आई ताईसा. ओके ठीक आहे, हाय. मस्त थाटातल्या साड्या घेतल्यात त्यांनी खास पालखीसाठी. सगळ्यांची ओळख करून देते, इथपासून चालू करूया. नाव सांगा आपला.
जया कोहली,
दीपाली,
तन्वी कोहली,
प्रिया कोहली, विवांश कोहली,
आणि याचा
भवानी कोहली, भवानी कोहली, रजनी कोहली, रजनी कोहली, संगीता देवदास कोहली,
वनिता कोहली, सरिता कोहली,
भारती कोहली,
द्रौपदी मच्छिंद्र नाखवा,
शुभांगी नरेश कोहली, ललिता कोहली,
पूनम नाखवा,
मालती अशोक कोहली,
ज्योत्स्ना जगन्नाथ भगत, नवरंग मित्र मंडळाचे उपाध्यक्ष,
<laughs>
अहिल्या कोहली,
जयवंती कोहली,
मालती रमेश कोहली,
मुक्ता गणेश कोहली.
हा आमचा सर्व नवरंग मित्रमंडळाचा ग्रुप आहे, बराच मोठा ग्रुप आहे. आणि गेल्या वर्षी आपण गावातच फिरत होतो ना, या गेल्या वर्षी पण आले, मला सांग माहितीच नाही मग दीपाली.
असेच एन्जॉयमेंटसाठी. ठीक आहे, तर चला आपण बोलत राहू, तर एक आवाज देऊया आपल्या एकवीरा आईला. ओके, एकवीरा माते की, आई माऊलीचा एलकोट एलकोट सदानंदाचा उदव उदव. धन्यवाद. नवरंग मित्रमंडळाचे सर्व पुरुष मंडळी आपल्या समोर आहेत. हे बघा, जय एकवीरा. फुल धमाल केले त्यांनी त्यांच्या गालामध्ये. नवरंग मित्रमंडळ कुठं पण विचारा करंजा गावामध्ये, आम्ही त्यांच्यात असायचो आणि पालखी सोहळ्याला तर फुल धमाल असायची त्यांची. ठीक आहे, चला, जय एकवीरा, जय एकवीरा. इकडे बघा काय चाललंय इकडं.
लाइटिंग.
लाइटिंग, गणेश बाबा लाइटिंग करते. हाय, जय एकवीरा. तर चला ब्लॉग एंड करायची वेळ आली. तुफान गर्दी आणि तुफान पाऊस, अचानक पाऊस आला आणि जेव्हा आम्ही उतरत होतो त्याच्या दुप्पट आईचे भक्त वरती चालले होते, गडावरती चालले होते. गर्दी भरपूर होती आणि शक्यतो लहान मुलांना येताना टाला, भरपूर गर्दी असते, आपण राहू शकतो, लहान मुलांचा चिडचिड होते. सो चला, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. माझा चांगल्यातला चांगला पालखी सोहळा दाखवण्याचा प्रयत्न होता. हा प्रयत्न कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये जय एकवीरा लिहायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. Jai Ekvira.